नमस्ते, मी अनिता, Viha's Yogaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज आपण वयस्कर लोकांना कोणती योगासने सहज करता येतील ते पाहूया. एकदा आपलं वय 45, 50, 60, 70 वय झालं की आपलं अंगदुखी आपल्याला सुरू होते. उठता बसता नेहमी आपलं काहीतरी दुखतं. मग आपल्याला डॉक्टर सुद्धा सल्ला देतात की तुम्ही रोज Yoga करा. मग अशा लोकांना रोज कोणता Yoga करता येईल ते आपण पाहूया. आज जे आपण योगासने करणार आहोत ते तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला पोट रिकामं असताना रोज ही योगासने करायची आहेत. ज्यांचं वय 45 किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता आपण पाहूया वयस्कर लोकांना कोणती सहज योगासने रोज करता येतील. सर्वप्रथम तुम्हाला जसं बसायला कम्फर्टेबल आहे तसं बसायचं. या पद्धतीने तुम्ही सरळ मांडी घालून मॅटवरती बसायचं. जर तुम्हाला मॅटवरती खाली जमिनीवर बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला दोन्ही हात समोर घ्यायचे या पद्धतीने. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, श्वास भरत पूर्ण बोट आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. इनहेल एक्झेल या पद्धतीने डीप श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. इनहेल एक्झेल, इनहेल एक्झेल. रोज तुम्हाला हे 10 वेळा करायचं आहे या पद्धतीने. Inhale exhale. नेक्स्टमध्ये आपल्याला बरोबर अंगठा आतमध्ये घ्यायचा, त्याच्यावरती बोटं ठेवायचे आणि दोन्ही हात आपल्याला राऊंडमध्ये आपल्याला दोन्ही हाताच्या मुठी फिरवून घ्यायच्यात या पद्धतीने. अँटी क्लॉकवाईज 5 वेळा या पद्धतीने. परत एल्बोज फोल्ड करायचे या पद्धतीने. 2 3 4 5. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. परत दोन्ही हात आपल्याला समोर घ्यायचे या पद्धतीने, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. इनहेल, श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत बाहेर या पद्धतीने. रोज तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा माझ्यासोबत करू शकता या पद्धतीने. फक्त तुम्हाला याच्यामध्ये मोबाईल समोर ठेवायचा आहे आणि रोज माझ्यासोबत Yoga करायचा या पद्धतीने. अगदी हळूहळू तुम्हाला जेवढं शक्य आहे तितकंच पाठी घ्यायचं या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात नीवरती ठेवायचे, शोल्डर अप करा, राऊंडमध्ये फिरवायचे आपल्याला या पद्धतीने. शोल्डर, हात पण आपल्याला पूर्ण गुडघ्यांवरती राऊंडमध्ये फिरवायचे या पद्धतीने. जेवढं तुम्हाला होतंय तितकंच करायचंय. अँटी क्लॉकवाईज उलट दिशेने फिरवायचंय. तुम्ही रोज माझ्यासोबत सुद्धा व्हिडिओ पाहत पाहत करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल समोर ठेवायचा, व्हिडिओ ऑन करायचा आणि माझ्यासोबत तुम्हाला रोज Yoga करायचा या पद्धतीने.
रिलॅक्स. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये दोन्ही हात शोल्डरवरती ठेवा, राऊंडमध्ये फिरवायचे दोन्ही हात आपल्याला या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमतंय इथपर्यंत तुमचा हात पुढे येतोय तेवढाच येऊ द्या, जेवढा पाठी येतोय तेवढाच येऊ द्यायचा, जास्त ओढून ताणून काही करू नका. परत हळूहळू काही ना काही दुखत असतं एकदा वय झालं की, तर त्या हिशोबाने आपल्याला हळूहळू प्रत्येक योगासने करायचे आहेत. ओके, जास्त ओढून ताणून जास्त काही करायचं नाहीये. या पद्धतीने उलट दिशेने सुद्धा फिरवायचे. पाठीचा कणा फक्त आपल्याला सरळ ठेवायचा आहे. जर तुम्हाला बसता येत नसेल सरळ तर तुम्ही खुर्चीवरती बसून सुद्धा करू शकता. या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला उजव्या हाताने डाव्या गुडघ्याला पकडायचं, कमरेला हळूहळू फिरवायचं आणि पाठी जो आपला शोल्डर येतोय तो पाहायचा आहे, खांदा आपल्याला या पद्धतीने. जेवढं तुम्हाला शक्य आहे, तुम्हाला इथपर्यंत शक्य आहे तेवढंच करायचं हळूहळू. ज्यांना शक्य जास्तीत जास्त त्यांनी जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा या पद्धतीने. जर तुम्हाला खाली जमिनीवर बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा रोज करू शकता. या पद्धतीने पूर्ण पोटाला, कमरेला जे काय स्ट्रेचिंग होतं ते फील करायचं या पद्धतीने. हळूहळू, अगदी हळूहळू करायचे, जेवढं शक्य आहे तेवढंच करायचं आहे. या पद्धतीने पूर्ण पोटाला, कमरेला पीळ बसू दे या पद्धतीने. इकडे पूर्ण आपली कमर ट्विस्ट झाली पाहिजे या पद्धतीने. एकदा उजवीकडे, एकदा डावीकडे या पद्धतीने. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात पकडायचे आहेत या पद्धतीने. श्वास भरत वरती हात घ्यायचा, श्वास सोडत खाली या पद्धतीने. जेवढं तुम्हाला शक्य इथपर्यंतच होतंय तर इतकंच घ्यायचं आहे, जास्तीत जास्त ओढून ताणून करायचा काही प्रयत्न करू नका. एकदा वय झालं की आपलं काहीतरी नेहमी दुखत असतं, तर त्या हिशोबानेच आपल्याला हळूहळू अगदी सांभाळून आपल्याला Yoga करायचा या पद्धतीने. श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला हात आपल्या कोपऱ्यापासून खाली मॅटला टच करायचा, दुसरा हात कानावरून जास्तीत जास्त खाली घ्यायचा प्रयत्न करा. जेवढं तुम्हाला शक्य आहे तितकंच खाली वाकायचं. जर तुमचा इतका जातो तो इतकाच हात खाली घ्यायचा आणि पूर्ण इकडे एक साईड जे काय स्ट्रेचिंग होते ते फील करायचं या पद्धतीने. उजव्या बाजूला, परत डाव्या बाजूला या पद्धतीने. जेवढं तुम्हाला शक्य आहे, जर तुमचं इतकाच होतं तर इतकाच घ्यायचा, काय हरकत नाही, जास्त ओढून ताणून खाली घ्यायचा प्रयत्न करू नका. ओके, या पद्धतीने पूर्ण एक साईड जे काय स्ट्रेचिंग होते ते फील करायचं. एकदा आपलं वय झालं की आपली पाठदुखी, कंबरदुखी सुरू होते, हात दुखतात खूप, मग त्याच्यासाठी आपल्याला रोज Yoga करणं खूप गरजेचं आहे. या पद्धतीने हळूहळू जेवढं तुम्हाला सहन होईल तितकं तुम्हाला Yoga हळूहळू रोज करायचा या पद्धतीने. उजवीकडे एकदा, एकदा डावीकडे, पूर्ण राईट साईड लेफ्ट साईड जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा या पद्धतीने.
रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला शक्य आहे तितकंच घ्यायचं आहे. या पद्धतीने हाताची पायाची बोटं टच करायची आहेत. Opposite hand opposite leg touch करा या पद्धतीने. जेवढं इथपर्यंत होतोय तुमचा इथपर्यंत हात जातोय तो इथपर्यंत जाऊ द्यायचा, जास्त ओढून ताणून काय करायचं नाही. जर इथपर्यंत येत असेल नीपर्यंत तर एवढा आला तरी चालेल. आणि ज्यांचा हाताची आणि पायाची बोटं टच करतात त्यांनी हाताची पायाची बोटं टच करायचे या पद्धतीने. हळूहळू अगदी करायचं तुम्हाला या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला एक साईड स्ट्रेचिंग करायचं आहे या पद्धतीने. जेवढं खाली वाकता येईल तेवढंच वाकायचं आहे. परत अपोजिट साईड हाताची पायाची बोटं टच करायचा प्रयत्न करायचा. पण तुमचं इतकंच होतंय, काय हरकत नाही, एवढंच होऊ द्या. पूर्ण इकडे एक साईडला स्ट्रेचिंग जेवढं होते तेवढं फील करायचं आहे. जेवढं तुम्हाला पॉसिबल आहे तेवढंच खाली वाकायचं आहे या पद्धतीने. राईट साईड, लेफ्ट साईड या पद्धतीने अगदी हळूहळू स्वतःला सांभाळून करायचं आहे खूप या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे त्या पद्धतीने. दोन्ही पाय आपल्याला हलवून घ्यायचे या पद्धतीने. एकदा वय झाले की काय होतं, आपले गुडघे वगैरे खूप दुखतात, तर त्याच्यासाठी हा व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. परत पाय आपल्याला दोन्ही राऊंडमध्ये फिरवायचे आहेत या पद्धतीने. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढंच फिरवायचं आहे उलट दिशेने. एकदा वय झालं की काय होतं, आपले पाय खूप दुखतात, गुडघे खूप दुखतात, तर त्याच्यासाठी हा व्यायाम अतिशय महत्त्वाचा आहे. या पद्धतीने श्वास भरत वरच्या दिशेने, श्वास सोडत खालच्या दिशेने या पद्धतीने बोटांना आपल्याकडे खेचायचं, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. हे पण तुम्हाला 3 वेळा करायचं आहे या पद्धतीने. परत श्वास भरत पायाची बोट आतमध्ये खेचा, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. Inhale, exhale, deep inhale, exhale. श्वास भरत पूर्ण आतमध्ये, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. Inhale, exhale, inhale, exhale. Relax. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, उजवा पाय नीमध्ये फोल्ड करायचा आहे, डाव्या हाताने कोपराने आपल्याला पकडायचं आहे. आतमध्ये जेवढं तुम्हाला शक्य आहे तितकंच खेचायचं आहे. जर तुमचं इतकंच होतं तर काय हरकत नाही, ज्यांचं जास्तीत जास्त होतं त्यांनी जास्तीत जास्त इथं पोटाला, कमरेला पीळ द्यायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढंच करा या पद्धतीने. पाठचा शोल्डर पाहायचा आपल्याला. हे आसन सुद्धा शुगर असणाऱ्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. इथे आपलं पूर्ण पोटाला, कमरेला पीळ बसला पाहिजे या पद्धतीने.
परत दुसरा पाय नीमध्ये फोल्ड करायचा आपल्याला या पद्धतीने, दुसऱ्या हाताने पकडायचं आहे, एल्बोजने आपल्याला नीला आतमध्ये खेचा आणि इथे पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसला पाहिजे या पद्धतीने. पाठचा शोल्डर पाहायचा आहे, जेवढं तुम्हाला शक्य आहे तितकंच करायचं आहे या पद्धतीने. परत आपल्याला उजवा पाय नीमध्ये फोल्ड करायचा आहे, अपोजिट नीच्या साईडला ठेवायचा आहे, अपोजिट हँडने पकडायचं आहे आणि बॅक शोल्डर पाहायचं. इथे पूर्ण पोटाला कमरेला जे काय स्ट्रेचिंग होते ते फील करायचं आहे. पहिलं जे आपण केलं त्याच्यापेक्षा तुम्हाला याच्यामध्ये जास्त स्ट्रेचिंग फील होतंय. हे ना शुगर असणाऱ्या लोकांसाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे ज्यांना शुगर आहे त्यांनी हे आसन रोज करावं या पद्धतीने. परत दुसरा पाय आपल्याला नीमध्ये फोल्ड करायचा आहे, दुसऱ्या नीच्या साईडला ठेवायचा आहे, अपोजिट हँडने पकडा, बॅक शोल्डर पहा. जेवढं शक्य, जर तुम्हाला इतकंच होतं काय हरकत नाही, पूर्ण तुमचा पीळ बसत नाही, जेवढं शक्य आहे तेवढंच करायचं. ओके, या पद्धतीने होल्ड करायचं, रिलॅक्स. या पद्धतीने तुम्हाला रोज करायचं आहे, रोज 3 वेळा करायचं आहे तुम्हाला हे असं. नेक्स्ट आपण बॅक साईडवरती पाहूया. याच्यामध्ये पण आपल्याला बॅक साईडवरती एकदम हळू जायचं आहे, कारण की एकदा वय झाले की पूर्ण पाठ कंबर खूप आपली दुखते, त्यामुळे हळूच आपल्याला या पद्धतीने एका कुशीवरून हळूच बॅक साईडवरती यायचं या पद्धतीने. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण पवनमुक्त आसन पाहतो, याच्यामध्ये आपल्याला उजवा पाय नीमध्ये फोल्ड करायचा या पद्धतीने हळूहळू वरती घ्यायचं, पोटाला दाब द्यायचा, दोन्ही हाताने पकडायचा या पद्धतीने. सुरुवातीला आपण एका एका पायाने पाहू, नंतर आपण दोन्ही पायाने करूया या पद्धतीने. रिलॅक्स, हळूच खाली सोडायचं, परत दुसऱ्या पाय नीमध्ये फोल्ड करायचा या पद्धतीने, दोन्ही हाताने पकडायचं, पोटाला दाब द्यायचा या पद्धतीने. रिलॅक्स, हा पण पाय आपल्याला हळूच खाली सोडायचा. परत दोन्ही पाय हळूहळू आपल्याला नीमध्ये फोल्ड करायचे या पद्धतीने, दोन्ही हाताने पकडायचे, पोटाला दाब द्यायचा या पद्धतीने. जर तुम्हाला रोज खूप गॅस होत असेल, अपचन होत असेल तर त्याच्यासाठी पवनमुक्त आसन खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला रोज करायचं हे आसन 3 वेळा या पद्धतीने. हळूहळू तुम्ही रोलिंग पण करू शकता उजवीकडे हळूहळू, जितकं तुम्हाला शक्य इतकं होत असेल तरी काय हरकत नाही, जास्तीत जास्त होत असेल तरी अतिउत्तम. या पद्धतीने एकदम हळूहळू सांभाळून करायचं आपल्याला या पद्धतीने रोलिंग करा.
रिलॅक्स. नेक्स्ट बघा, नेक्स्टमध्ये आपल्याला परत पोटावरती यायचं या पद्धतीने. एका कुशीवरती आपल्याला हळूच यायचं आणि उठून बसायचं या पद्धतीने. हळूच उठायचं आणि हळूच परत पोटावरती यायचं या पद्धतीने. दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवायचे या पद्धतीने आणि हळूहळू आपल्याला डीप श्वास भरत वरती यायचं. जितकं तुम्हाला शक्य आहे इतकं शक्य आहे तितकं, ज्यांना जास्तीत जास्त शक्य आहे त्यांनी वरती यायचं. ओढून ताणून आपल्याला जास्त काही करायचं नाही या पद्धतीने. होल्ड करा, थ्रोटला ताण बसतोय तो फील करायचा या पद्धतीने. ज्यांना थायरॉइडचा खूप त्रास आहे त्यांच्यासाठी हे भुजंगासन अतिशय महत्त्वाचं आहे. आणि एकदा आपलं वय झालं की काय होतं, आपली कंबरदुखी पाठदुखी सुरू होते, तर त्याच्यासाठी सुद्धा हे भुजंगासन खूप महत्त्वाचं आहे. हे आसन सुद्धा तुम्हाला रोज 3 वेळा करायचं आहे या पद्धतीने. श्वास सोडत खाली जायचं आहे हळूहळू या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला या पद्धतीने दोन्ही हाताचं स्टँड करायचं आहे आणि त्याच्यावरती चेन ठेवायचे या पद्धतीने. एक पाय वरती का एक पाय खाली या पद्धतीने. अगदी सहज. हे सुद्धा कंबरदुखीसाठी असं अतिशय महत्त्वाचं. जर तुमची कंबर दुखत असेल तर तुम्ही रोज हे आसन करू शकता. हळूहळू परत दोन्ही पाय आपल्याला सोबत अपडाऊन करायचे. अगदी सहज हळूहळू वरती घ्यायचे, खाली घ्यायचे या पद्धतीने. जसं शक्य तुम्हाला जितकं वरती घेता येईल तितकं वरती घ्यायचं, हळूच खाली ठेवायचे या पद्धतीने. रिलॅक्स. हळूच परत तुम्हाला उठायचं आहे, एका कुशीवरती यायचं या पद्धतीने आणि उठून बसायचं आहे हळूच या पद्धतीने. अशा प्रकारे तुम्हाला रोज Yoga करायचा आहे. नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.